शहादा-दोंडाईचा रस्त्यावर मध्यरात्री अपघात, एक ठार, एक गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील शहादा-दोंडाईचा मुख्य रस्त्यावर मध्यरात्रीच्या सुमारास ट्रॅक्टर आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झाला. कल्याणी डेअरीजवळ झालेल्या या अपघातात एक युवक जागीच ठार झाला असून दुसरा युवक गंभीर जखमी झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार बांधकामासाठी लागणाऱ्या लोखंडी सळया घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला मोटरसायकलने मागून जोरदार धडक दिली. अंधारात ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला कोणतीही प्रकाश व्यवस्था किंवा इंडिकेटर नसल्यानं मोटरसायकल स्वाराला ट्रॉलीची कल्पना न आल्यामुळे हा अपघात झाला, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या अपघातात शिरपूर तालुक्यातील सतरा वर्षीय गणेश तुकाराम पावरा याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्यासोबत असलेला दुसरा युवक गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. रात्रीच्या वेळेस अवजड वाहतुकीसाठी कोणतीही सुरक्षितता न पाळता लोखंडी साहित्य वाहून नेले जात असल्यामुळे अशा प्रकारचे अपघात वारंवार घडत आहेत. या प्रकरणी पोलीस तपास करत असून निष्काळजीपणाने वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकावर कारवाई होण्याची शक्यता आहे. Salauddin Lohar, three sixty news, Nandurbar.